नमस्कार मित्रांनो, कशा आहात? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा मित्र अनिकेत साळुंखे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण शोधत आहोत इतिहासाच्या पाऊल खुणा आणि ह्या व्हिडिओत आज आपण जाणून घेणार आहोत स्वराज्याच्या महाराणी अर्थात सांगायचं तर सोयराबाई यांचा मृत्यूचा इतिहास. तर काय त्याचा इतिहास जाणून घ्यायचा आहे ना, सो कुठेही न जाता असेच व्हिडिओसोबत जोडले जा आणि जास्त वेळ न करता करूया व्हिडिओला सुरुवात. स्वराज्याच्या महाराणी सोयराबाई. सोयराबाईंच्या मृत्यूचा विषयी जर आपण चर्चा केली मित्रांनो, अनेक कथा दंतकथा आपल्यासमोर आलेल्या आहेत सोशल मीडियावरती, बखरमध्ये, यूट्यूबवर अनेक स्टोऱ्या, बऱ्याच जणांनी व्हिडिओ, नवीन नवीन काही इतिहासकार झालेत त्यांनी पण माहिती टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण सोयराबाईंचा मृत्यू कसा झाला आणि त्याचं रहस्य काय, याचा खरा इतिहास मी तुम्हाला आज मित्रांनो खरं तर सांगतो. आपण सुरुवात करूया बखरपासून. म्हणजे बखरमध्ये काही उल्लेख असा आढळून येतो. बखर आल्यानंतर म्हणजे वास्तवात समजून घ्यावंच की छत्रपती संभाजी महाराजांवर टीका आलीच असणार, कारण त्या काळातले असा एकही बखरकार नाही आहे की त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर तेव्हा काहीतरी वाईट लिहिलेलं नाही, असा एक क्षण सोडलेला नाही की छत्रपती संभाजी महाराजांवर टीका केलेली नाही आहे. बखरमध्ये पण तसाच उल्लेख आढळून आलेला आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी मग शिक्षा म्हणून जेव्हा राजद्रोह म्हणून सोयराबाईंना पण भिंतीत पुरल्याची काही नोंद आढळून आलेली आहे. पण तो कितपत खरा इतिहास मित्रांनो, त्याच्यावर विश्वास कितपत ठेवावा हा विचार तुम्ही केला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांना जर सोयराबाईंना शिक्षा द्यायचीच असती तर ती तेव्हाच दिली असती, ज्या वेळेला अनोजी दत्त आणि त्यांच्याबरोबरच्या सर्व सहकाऱ्यांना जेव्हा शिक्षा मृत्यूदंड देण्यात आला तेव्हा सोयराबाईंना ही शिक्षा छत्रपती संभाजी महाराजांनी दिली असती. पण छत्रपती संभाजी महाराजांनी तसं केलेलं नाही आहे. म्हणजे राज्याभिषेक झाला आणि त्याच्यानंतरही म्हणजे जेव्हा राज्याभिषेक छत्रपती संभाजी महाराजांचा झाला आहे तेव्हा नोंद आहे, म्हणजे ओरिजिनल दस्तावेजांमध्ये राजघराण्यापासून जे दस्तावेज आलेत, बखर वगैरे नाही, त्या दस्तावेजांमध्ये दस्तावेजांमध्ये नोंद अशी आहे की जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा सोयराबाई ह्या रायगड किल्ल्यावरती होत्या. इथपर्यंत दस्तावेजांमध्ये त्याचा पुरावे आढळून येतात. पुढे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर साधारणतः दीड ते दोन वर्षच्या कालावधीमध्ये सोयराबाई आहेत ह्या रायगड किल्ल्यावरती होत्या, राहायला होत्या. त्याच्यानंतर त्यांचा मृत्यू कसा झालेला आहे तर ह्याची अफवा बऱ्याच ठिकाणी पसरली गेली. तर छत्रपती संभाजी महाराज असं करू शकतात का? तर नाही. थांबा, छत्रपती संभाजी महाराजांनी ह्या चुकीचं पाऊल कधीही उचललेलं नाही आहे. त्यांना मृत्यूदंड द्यायचा असता, शिक्षा द्यायची असती तर छत्रपती संभाजी महाराजांनी तेव्हाच शिक्षा दिली असती. पण छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम करावं त्यासाठी हा इतिहास त्या बखरीमध्ये नोंद केला गेलेला आहे. आता बखरवर तुम्ही शिवकालीन जो ही बखर जी म्हणती गेलेली आहे याच्यावर तुम्ही किती विश्वास ठेवा मित्रांनो, ह्याचा उल्लेख मी तुम्हाला सांगू इच्छितो की जी बखर लिहिली गेलेली आहे साधारणतः ही छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर म्हणजे साधारणतः एक ऐंशी ते नव्वद वर्षानंतर ह्या बखरी लिहिल्या गेलेल्या आहेत. आता ऐंशी ते नव्वद वर्षाचा कालावधी मित्रांनो फार आहे, म्हणजे ऐंशी नव्वद वर्षानंतर इतिहास काय झाला आणि काय लिहिले गेलेले कोणाला लक्षात राहते. त्यामुळे जे कानावर पडलं ती नोंद करत करत गेलेली हा असा बखरीचा उल्लेख आढळून येतोय. त्यामुळे तो पुरावा ठोस आपण मानू शकत नाही. राजघराण्यातून दस्तावेजांमधून जो उल्लेख आढळतो ती गोष्ट मान्य करता येईल. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनी महाराणी सोयराबाई यांना भिंतीत पुरलं होतं का? तर नाही. हा इतिहास फार चुकीचा आहे. अनेक जणांनी तसाच इतिहास पुढं रेटत रेटत नेलेला आहे. ही चुकीची गोष्ट आहे. दुसरा विषय, दुसरा मुद्दा असा येतोय की मग काय झालं, सोयराबाईंचा मृत्यू कसा झाला, की मग सोयराबाईंनी मग विष प्राशन केलं का, विष घेतलं का आणि मग सोयराबाईंचं त्यांनी जीव सोडून दिला, असा एक उल्लेख आढळून येतो. तर त्या गोष्टीचं मी तुम्हाला आढळू शकतो. तर सोयराबाईंनी विष पिऊन आपलं जीवन संपवलं का? तर थांबा, तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो. सोयराबाईंनी विष प्यायलं अथवा नाही ह्याचा कुठलाही ऐतिहासिक पुरावा मित्रांनो अजूनपर्यंत तरी कुठल्याही इतिहासकाराकडे आलेला नाही आहे. म्हणजे सोशल मीडियावर तुम्ही विश्वास ठेवणार आहात का, जे हे इतिहास अभ्यासक जी लोकं आहेत, ज्येष्ठ इतिहास अभ्यासक लोकं ज्यांनी आपलं चाळीस वर्ष पन्नास वर्ष आयुष्य या इतिहासामध्ये घासलेलं आहे, तर त्यांच्यावर विश्वास ठेवणार, त्यांच्या अभ्यासावर किंवा सोशल मीडियावर? हा प्रत्येक इतिहासप्रेमींनी याचा बारकाईने अभ्यास करायला पाहिजे की त्या इतिहास अभ्यासकांकडे अजूनपर्यंत कुठले पुरावे आलेले नाही आहेत की सोयराबाईंचा मृत्यू कसा झालेला आहे. हे सगळे तर्कवितर्क आहेत. मग जेव्हा इतिहासामध्ये पुरावे नसतात त्यावेळेला तर्क आणि वितर्क जोडले जातात. मग त्यावेळेला तर्क असा लावला असेल कुठल्या तरी इतिहास अभ्यासकांनी की जर सोयराबाईंचा मृत्यू अशा प्रकारे नाही झालेला, मग तो नैसर्गिक पद्धतीने झाला असेल तर कसा? मग कदाचित सोयराबाईंनी ही खंत असेल की राजाराम महाराज हे गादीवर बसू शकले नाहीत, सिंहासनावर बसू शकलेत नाहीत, राजे होऊ शकले नाहीत, किंवा मनात कुठेतरी अशी खतखत असेल की छत्रपती संभाजी महाराज हे राजे झालेत आणि आप आपण ज्यांच्या बरोबर मिळून हे जे काही कृत्य केलं ते सर्वजण मारले गेलेले आहेत. तर मी आता साधारणतः बघायला गेलं तर सोयराबाई नंतर एकट्याच पडल्या होत्या. तर कदाचित असा विचार करून जर सोयराबाईंनी आपलं जीवन संपवलं असेल, विषप्राशन केलं असेल, तर हा झाला मित्रांनो तर्क, हा पुरावा नाही आहे. मग सोयराबाईंनी विष प्राशन केलं होतं का? तर नाही. त्याचा कुठलाही ऐतिहासिक दस्तावेज मित्रांनो समोरच नाही आहे. हे जे काही तुम्ही वाचताय यूट्यूबवर, सोशल मीडियावर, गुगलवरती, हे सा धादांत खोटी गोष्ट आहे. तुम्ही कुठल्याही, मी प्रत्येक शिवप्रेमीला, प्रत्येक मावळ्याला स्वराज्याच्या मी सांगू इच्छितो, तुम्ही जेव्हा हे पुरावे वाचता, प्रत्येक अभ्यास करताना ह्या प्रत्येक लेखकाला तुम्ही विचारायचा की पुरावा काय, तुम्हाला ऐतिहासिक पुरावा देऊच शकत नाही आहेत. कारण ज्येष्ठ इतिहास अभ्यासक अभ्यास करून दमलेत, पण हे गूढ आहे. असे ऐतिहासिक शिवकालीन इतिहासामध्ये असे गूढ कोडी खूप राहिलेले आहेत, त्याचे अजूनपर्यंत आपण पुरावे शोधू शकलेलो नाही आहे, त्याचा अभ्यास चालू आहे. त्यापैकीच हा एक असा कोडा आहे की सोयराबाईंचा मृत्यू नेमका कसा झाला. हे मी एक गोष्ट सांगू इच्छितो की सोयराबाईंचा मृत्यू जो आहे मित्रांनो, हा नैसर्गिक पद्धतीने झाला असेल, त्यांच्यावर कुठला घातपात झाला नसेल, कारण छत्रपती शंभूराजांनी त्या पद्धतीने तशी सोयराबाईंना वागणूक दिली होती. पण नैसर्गिक पद्धतीने म्हटल्यानंतर तो कशा प्रकारे मृत्यू झाला आहे, सोयराबाईंनी विष प्यायलं अथवा अजून कुठल्या पद्धतीने, याचे राजघराण्यानुसार कुठलेही दस्तावेज पुरावे अजूनपर्यंत संशोधनामध्ये आढळून आलेले नाही आहेत. त्यामुळे ज्या वेळेला आपल्याकडे कुठलेही पुरावे नसतात, मीही या व्हिडिओत काही तुम्हाला थोतांड सांगू शकलो असतं, असं झालं तसं झालं मग असं विष प्यायलं, पण ते माझं काम नाही आहे. एक इतिहास अभ्यासक म्हणून तुमच्यासमोर खरा इतिहास मांडणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे मी प्रत्येक शिवप्रेमींना, इतिहास अभ्यासक ज्यांना इतिहास जाणून घ्यायचा त्या सगळ्यांना सांगू इच्छितो की महाराणी सोयराबाई यांचा मृत्यू कसा झाला याचे ओरिजिनल दस्तावेज किंवा त्याचा कुठं लेख अजून आढळून आलेला नाही आहे कुठल्याही इतिहास अभ्यासकाकडे. त्यामुळे त्यांचा मृत्यू कशा पद्धतीने नैसर्गिक प नैसर्गिक पद्धतीनेच झाला असावा, पण तो कशा पद्धतीने झाला याचा कुठलाही पुरावा नाही आहे. जेव्हा कुठल्याही इतिहास अभ्यासकाकडे किंवा माझ्याकडे जर त्याचा पुरावा आला तर नक्कीच तो आपल्यासमोर सगळ्यांसमोर दिला जाईल. तुर्तास मी एवढीच माहिती तुम्हाला सांगू इच्छितो. बाकी तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल कमेंट करून मित्रांनो नक्कीच सांगा. आणि मी तुम्हाला सांगत नाही की या माझ्या व्हिडिओवर पण विश्वास ठेवा. ज्या वेळेला तुम्ही कुठली शिवकालीन माहिती वाचता बघता त्यावेळेला तर्कवितर्क तो अभ्यास परिपूर्ण केला पाहिजे की सांगणारा लेखक असेल, व्हिडिओ सांगणारा, माहिती सांगणारा असेल तर कितपत खरी खोटी आहे. मी पण जी तुम्हाला ही व्हिडिओमध्ये माध्यमातून जी माहिती सांगतोय मित्रांनो, याचा बारकाईने अभ्यास करा की जे मी तुम्हाला जे या व्हिडिओ जे सांगितले हे खरं आहे का खोटं आहे, मगच त्याच्यानंतर विश्वास करा आणि मग तुम्ही ही माहिती पुढे पाहिजे तर कोणाला पाठवू शकता. अन्यथा तुम्ही तुम्हाला विश्वास माझा पण पटत नसेल तर ही माहिती कोणाला अन्यथा पुढे पाठवू नका. बाकी तुम्हाला काय वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा याबद्दल, आणि त्याच्याबद्दल चर्चा करायला मला खूप आवडेल सुद्धा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच यार लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. यार ही माहिती गोळा करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि पहिल्यांदाच यूट्यूबवर आला असाल आणि हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता वेळ झाली तुमच्या या मित्राला रजा देण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका थरारक माहितीसकट नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.